कुछ तो लोग कहेंगे, लोगो का काम है कहना असं असलं तरी आजच्या काळात अनेक रूढी परंपरा समाजाला घट्ट जखडून आहेत. मात्र रूढी परंपरेचं बंधन तोडून एका विधवेची तिच्या सख्ख्या दिराशी लग्नगाठ बांधून देण्यात आली. ही घटना आहे सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातली. गेल्या दोन वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजीच्या सोनलचा विवाह सांगलीतल्या संतोष पाटील यांच्याशी झाला. लग्नाला दोन वर्ष झाल्यानंतर पदरी सहा महिन्यांची मुलगी पडली. मात्र अशातच पतीचं अकाली निधन झालं. सोनालीवर दुःखाचा डोंगर कोसळला. आपल्या मुलीचं कसं होईल याची चिंता तिला सतावायला लागली.
मिस्टरांचं निधन झालं तेव्हा खूप सगळेच म्हणजे दुःखात होते सगळे, आमच्या घरातले पण आणि हे पण, म्हणजे सगळ्यांना खूप वाईट वाटलं, कारण लहान बाळ होतं ना. पुढे काय करायचं, बाळाचं भविष्य कसं हे व्हायचं.
भयान परिस्थितीत सोनलच्या सासरच्या मंडळींनी एक धाडसी निर्णय घेतला. तो म्हणजे सोनलच्या पतीच्या धाकट्या भावाशी म्हणजे दीर उमेश पाटील यांच्याशी लग्न लावून देण्याचा. रूढी परंपरा मोडत अनोख्या लग्नाची मुहूर्तमेढ रोवली.
वीस वर्षाच्या मुलीचं लग्न बाहेर कुणाशी तरी करून दे दिलं तर ह्या छोट्या मुलीला ते सांभाळतील का, असा एक विचार सगळ्यांनी आम्ही कुटुंबियांनी एकत्र येऊन विचार केला की त्या छोट्या मुलीला त्या नवीन घरात ॲक्सेप्ट केलं जाईल का, किंवा निदान आपल्याला तरी दुसऱ्या सुना येणाऱ्या सुना सांभाळतील का तिला, असा विचार झाला. मग बाहेर हिचं लग्न लावून देण्यापेक्षा आपल्याच घरात दोन मुलं लग्नाची आहेत तर मग त्या पाठीवरच्याच मुलाशी जर हिचं लग्न लावलं तर, असा एक विचार आमच्या घरांनी सगळ्यांनी केला.
भावाच्या मुलीच्या प्रेमापोटी उमेशनंही लग्नाला होकार दिला.
असं तुमचं दोघांचं लग्न केलं तर चालेल का? तर मी त्यावेळी बोललो की मला काही हरकत नाही, जर माझ्या समाजाला मान्य असेल, माझ्या घरी मान्य असेल तर मला काही हरकत नाही. म्हणून मी हा निर्णय घेतला की परत ते लहान मुलगी आपल्या घरी परत आपल्या आपल्या घरी येईल आणि तिचं भविष्य पुढं आपण चांगलं करून देऊ, एवढीच इच्छा आहे.
उमेशनं सोनालीशी लग्नगाठ बांधली. आता या नवदाम्पत्यानं सहा वर्षाच्या चिमुकलीसह आपला नवा संसार थाटात सुरू केला आहे. एकीकडे समाजात मुलीचं प्रमाण कमी होतंय आणि दुसरीकडे तरुण विधवा जोडीदाराविना जीवन काढत असतात. उमेश आणि सोनालीप्रमाणे लग्न झाले तर नक्कीच विधवांचे प्रश्न मार्गी लागतील. Bureau report, E T V Bharat.